स्वागत. पुण्यामध्ये कंपनीच्या कामगारांना घेऊन चाललेल्या टेम्पो ट्रॅव्हलरला भीषण आग लागली आणि या आगीत 4 जणांचा होरपळून मृत्यू झाला. अत्यंत धक्कादायक घटना आहे. 4 जण गंभीर जखमी झालेले आहेत, भाजलेले आहेत. जखमींची प्रकृती गंभीर आहे. बसमध्ये एकूण 12 कामगार प्रवास करत होते. ते आपल्या घरून, म्हणजे ही पिकअपची व्हॅन होती, ही आपल्या घरून त्या कंपनीमध्ये निघालेली होती 12 जणांना घेऊन. ड्रायव्हरच्या बाजूला आग लागली आणि ती मागपर्यंत आग लागलेली आहे. हे सगळे Vyoma Graphics या कंपनीचे कर्मचारी आहेत. 12 कर्मचारी टेम्पोत होते. त्यावेळी हिंजवडी फेज 1 मध्ये या बसमधील चालकाच्या पायाखाली अचानक आग लागली. चालक आणि पुढचे कर्मचारी तातडीनं खाली उतरले, पण मागचा दरवाजा उघडला गेला नाही आणि चौघांचा गुदमरून होरपळून मृत्यू झाला. काही जखमींना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. ही घटना सकाळी 7 ते 8च्या दरम्यान घडली आहे. सुभाष भोसले, शंकर शिंदे, गुरुदास लोकरे, राजू चव्हाण अशी मृतांची नावं आहेत. घटनेत मृत्यू पावलेले आणि जखमी हे IT अभियंते नसून संबंधित कंपनीतील प्रिंटिंग करणारे कर्मचारी होते.
हे आमचे सहकारीच होते कामगार. ते फर्स्ट शिफ्ट होती आमची, फर्स्ट शिफ्टला येत होते. येताना अत्यंत वाईट घटना घडली. गाडीने पेट घेतला, त्याच्यामध्ये 4 एक्सपायर झाले आणि बाकीचे इंजर्ड आहे.
पुण्याजवळ असलेल्या स्वर्गीय राजीव गांधी इन्फोटेक पार्कमध्ये एक अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडली आहे. आपण बघतोय की सकाळी 8च्या सुमारास एका वाहनाला आग लागली आणि या वाहनामध्ये जे कर्मचारी होते, IT कर्मचारी, त्यापैकी 4 जणांचा वाहनातच होरपळून मृत्यू झाला, तर इतर जे 8 ते 10 जण होते त्यांच्यावर ते जखमी झाल्यामुळे उपचार सुरू आहेत. आपण बघतोय की हे दुर्घटनाग्रस्त वाहन आहे. हिंजवडी पोलीस स्टेशनच्या मागच्या बाजूला हे वाहन ठेवण्यात आलेलं आहे. अर्थातच ही घटना अचानक लागलेल्या आगीमुळे घडली, मात्र या एवढ्या वाहनातनं ही सगळी जे कर्मचारी होती ती बाहेर का पडू शकली नाही याचा आता तपास केला जातोय. प्रथमदर्शनी आपण बघतोय की या वाहनातनं बाहेर पडण्यासाठी जे दरवाजे होते ते या वाहनाला केवळ पुढच्या बाजूला 2 दरवाजे दिसत आहेत आणि मागच्या बाजूचे दरवाजे पूर्णतः आधीही लॉक असल्याचं आपण बघतोय. आणि हे पूर्ण चारही दरवाजे आग लागल्यानंतर अचानक स्फोट झाला आणि चारही दरवाजे लॉक झाले. जो चालक होता त्यांनी प्रसंगावधान राखून स्वतःचा जीव वाचवण्यासाठी म्हणून आधी या वाहनातून उडी मारली, पण आग इतक्या वेगाने पसरली की इतर जे सगळे कर्मचारी होते त्यांना या वाहनातून बाहेर पडता आलं नाही आणि त्यांचा जागीच होरपळून मृत्यू झाला. आगीची भीषणता जर बघायला गेलं तर आपल्या लक्षात येऊ शकते की ही किती भीषण आग होती. या वाहनाचा एकही पार्ट आता शिल्लक राहिला नाही, त्यामुळे इथे जे 4 प्रवास करणारे होते त्यांचं काय झालं असावं अजूनही आपण बघतोय. त्यांची जे अंगावरचे कपडे आहेत ते इथे लटकतायत किंवा आत जर बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की धायरी परिसरातून येणारे हे सगळे IT कर्मचारी जे आहेत ते या वाहनात येत होते. सोबत त्यांचे जेवणाचे डबे सुद्धा होते, तेही जशाला तसेच आहेत. अजिबात त्यांना काही क्षणामध्ये ही आग पसरली आणि सगळं काही भस्मसात झालं. आता हिंजवडी परिसरात जे 3 ते 4 लाख IT कर्मचारी आहेत त्यांची ने आण करण्यासाठी म्हणून वाहनं अशी पुरवली जातात कंपन्यांकडनं. काही लोक खाजगी वाहनातनं येत आहेत, मात्र ही वाहनं सुरक्षित आहेत का, यांचं मेंटेनन्स झालेलं आहे का किंवा यांचं ऑडिट झालेलं आहे का सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं, याचा तपास आता केला जाणार आहे. Suraj Patil sir, Govind Wakade, news 18 Lokmat, Hinjewadi. DCP sir आपल्या सोबत आहेत. अत्यंत दुर्दैव आणि मोठी घटना आहे. खरं तर हिंजवडी परिसरामध्ये अशी हजारो वाहनं चालतात आणि ही जी घटना आहे या संदर्भामध्ये काय काय स्तरावर चौकशी केली जाणार आहे, सगळ्यात अधिक घटना काय?
आज सकाळी 7:30 वाजेच्या दरम्यान कॉल प्राप्त झाला की व्योम ग्राफिक्स कंपनीची टेम्पो ट्रॅव्हलर बस आपल्या एम्प्लॉईजला घेऊन जात असताना त्या बसने अचानक पेट घेतला. त्यामध्ये काही लोक जखमी आणि काही मृत झाले, जे की नंतर कळलं. पोलीस घटनास्थळी गेल्यानंतर मोठ्या प्रमाणावर आग त्या बसला लागली होती आणि बस जळून खाक झाली होती, ज्यामध्ये 4 लोकांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि 6 लोक ज्यांना पोलिसांनी अगदी जवळ असलेल्या रुबी हॉल यामध्ये शिफ्ट केलं, ते ICUमध्ये ट्रीटमेंट घेत आहेत. प्राथमिकदृष्ट्या पाहता शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असावी असा अंदाज आहे, ज्याचा तपास आम्ही करत आहोत. बसचा जो चालक आहे याला देखील मोठ्या प्रमाणावर बर्न इंजुरीज आहे आणि तो अनकॉन्शियस आहे. RTOला आणि फॉरेन्सिक टीमला बोलवलेलं आहे, जेणेकरून आगीचं नक्की कारण काय होतं याचा शोध आम्ही घेत आहोत आणि तपास करत आहोत.
प्रथमदर्शनी काही कोणाची हलगर्जीपणा या सगळ्या प्रकरणामध्ये दिसतीये आहे का? या वाहनांची नियमित तपासणी केली जात होती का? काय एकंदरीत चौकशी केली जाईल या सगळ्या प्रकरणामध्ये?
इन्व्हेस्टिगेशन याबाबत सुरू आहे, निश्चित सांगता येणार नाही, परंतु परिस्थिती बघता चालकसुद्धा भाजलेला आहे आणि जो सिरियसली बर्न इंजुर्ड आहे, जो अनकॉन्शियस आहे, त्यामुळे चालकाची चूक होती का असं निश्चित सांगता येणार नाही. राहिला विषय अल्कोहोल कन्झम्पशनचा, तर आम्ही त्याचं हॉस्पिटलला रिक्विजिशन देऊन ब्लड सॅम्पल घेत आहोत आणि याबाबत सखोल तपास करत आहोत.
अगदी शेवटचा प्रश्न सर, ही जी या घटनेमध्ये मृत पावलेली आहेत ती IT अभियंती होती, कर्मचारी होते, काय स्तराची ही होती?
नाही, ही प्रिंटिंगची कंपनी आहे आणि प्रिंटिंग क्षेत्राशी संबंधित कोर्स केलेले त्यांचे हे एम्प्लॉईज होते, हे ITचे रिलेटेड नव्हते.
गोविंद वाकडे, News18 Lokmat, Hinjawadi.
आता इतर बातम्या बघूयात आपण. कोल्हापूर सत्र न्यायालयाने प्रशांत कोरटकरचा अटकपूर्व जामीन फेटाळलाय. त्यामुळे प्रशांत कोरटकरला कुठल्याही क्षणी अटक होण्याची शक्यता आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणे आणि इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्याप्रकरणी प्रशांत कोरटकरच्या विरोधात न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. प्रशांत कोरटकर याला कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश DV Kashyap यांनी अटकपूर्व जामीन अर्ज नामंजूर केला असून त्याच्यावर आता कधीही अटकेची कारवाई होऊ शकते.
काल प्रशांत कोरटकर विरोधात कोल्हापुरातील जिल्हा सत्र न्यायालयात अटकपूर्व जामिनाकरता केलेल्या अर्जावर महत्त्वपूर्ण सुनावणी पार पडली, पण निकाल राखून ठेवण्यात आला. काल दुपारी न्यायाधीशांनी अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळल्यानं प्रशांत कोरटकरला मोठा झटका बसलाय.
प्रशांत कोरटकरचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे. जामीन अर्ज फेटाळल्यानंतर त्यांनी पुन्हा एक नवीन विनंती कोर्टाला केली होती की आत्तापर्यंत आपल्याला अंतरिम जामीन आहे तो 7 दिवसासाठी कंटिन्यू करावा. त्याच्यासाठी त्यांनी मुंबई हायकोर्टाच्या एका केसचा दाखला दिला आणि पुन्हा आपल्याला 7 दिवस प्रोटेक्शन मिळावं अशी विनंती केली. त्यावरती युक्तिवादात असं सांगितलं की त्यातल्या फॅक्ट्स वेगळ्या आहेत, त्यावेळेला आरोपी कोर्टासमोर हजर होता, इथे तशी परिस्थिती नाही आहे, त्यामुळं हा अर्ज मंजूर करायचं कारण नाही.
दंगल करायला फक्त दगडच कामाची नसतात, दंगल चिथावणीतून पण होत असते. साधारणपणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत ज्या पद्धतीनं अवमानजनक वक्तव्य त्या नालायकांनी केलं होतं आणि तो ऑडिओ इंद्रजीत सावंत साहेबांनी नंतर मग तो सगळीकडे व्हायरल केला, त्यात आपण ऐकलं असेल इतकं वाईट तो बोलला आणि ह्या घटनासुद्धा त्याला कारणीभूत आहेत ना, त्याच्यामुळे त्याच्यापर्यंत धागेदोरे आहेत या सर्व नागपूर दंगलीचे. तो शोधला पाहिजे दंगलखोर कुठं आहे, त्याला पोलिसांनी अटक करा, नाही तर नागपूरमधले कायदा सुव्यवस्था आणखी बिघडेल.
नागपुरातली हिंसाचाराची घटना पूर्वनियोजित असून मतांकरता विरोधकांकडून राजकारण सुरू आहे असा आरोप भाजप आमदार प्रवीण दटके यांनी केलाय. या संदर्भात त्यांच्याशी सविस्तर संवाद साधला आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे यांनी.
प्रवीण दटके भाजपचे आमदार, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. एकतर मुळात तुमचं पहिलं वक्तव्य की हे पूर्वनियोजित होतं, हे वक्तव्य कालपासून अतिशय गाजतंय. सरकारमधलाच आमदार म्हणतोय की हे पूर्वनियोजित कट होतं, मग हे पूर्णपणे गृह खात्याचं फेल्युअर आहे असा आरोप हे विरोधक लावतायत.
नाही नाही, विरोधक काय लावायचे लावू द्या, मी जमिनीवर आहे आणि आमच्या नेत्यावर आमचा विश्वास आहे. मान्य देवेंद्रजींनी जे काही आदेश दिले आहे मी कालपासून ते बघतोय. ज्या ज्या स्पीडनी कारवाई सुरू आहे, ज्या स्पीडनी लोक ओळखल्या चालले आहेत, ज्या स्पीडनी अटक सुरू आहे, अशी स्पीड मी कधीच पाहिली नाही. घटना घडली आहे, पोलीस पहिल्यांदा कमी होते, मग ते मोठ्या प्रमाणात आले. चार चार डीसीपी हे आहेत, एनजीओ आहेत, एक एसीपी महिला एनजीओ आहे, 34 पोलीस एनजीओ आहेत. त्यांनी आपल्या जीवावर जाऊन कारवाई केली आहे. त्यामुळे काय विरोधकांना म्हणायचं ते बोलू द्या, त्यांना राजकारणच करायचं आहे, कारण त्यांना एका समाजाचे मतं पाहिजे. पण हे मतांच्या वरती सगळ्या राजकीय पक्षांनी उठलं पाहिजे, कारण मी लोकांकडे जाऊन आलो आहे, कसे घरं जळले, कसे काचा फुटले, कसे महिलांबद्दल घाणघाण बोलले, असे रेकॉर्डिंग आपण तुम्ही आम्ही ऐकू नाही शकत. त्यामुळे हे सगळं वेल प्लॅन्ड आहे. सरकार निश्चित याची चौकशी करून याचा पर्दाफाश करेल. मोठ्या प्रमाणात अटक सत्र सुरू आहे आणि ज्यांनी हे घाणेरडं कृत्य केलं आहे त्यांना अटक होईल, त्यांना नीट शासन होईल असा मला विश्वास.
संघाच्या अंगीकृत संघटना आणि त्याचबरोबर भाजप किंवा सरकार हे या आंदोलनासाठी जबाबदार आहे असं विरोधकांनी काल आरोप केलेला आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की गेले 3 ते 4 महिने या दंगलीचं प्लॅनिंग सुरू होतं.
विरोधकांचं मग त्यांना हे माहिती आहे 3 ते 4 महिने प्लॅनिंग सुरू होतं, तर त्यांचं कर्तव्य नाही का त्यांनी देवेंद्र फडणवीसांना सांगायचं? ही नुसती जुमलेबाजी आहे. एक तर त्यांचं संख्याबळ कमी आहे, त्यांच्याकडे काही शक्ती उरली नाही आणि विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाची जी काही मागणी आहे ती आजची नाही आहे. त्यामुळे त्या आंदोलनाचा धागा धरून हे धंदे करण्याचं त्यांनी ठरवलं होतं. अनेक ठिकाणी घटना घडली महालात, त्याची प्रतिक्रिया हमसापुरीत कशी रात्री 1 वाजता कशी काय उमटते? घटना घडली महालात, त्याची प्रतिक्रिया गवळीपुऱ्यात कशी उमटते? हे वेल प्लॅन्ड होतं. फक्त ते काही अंशी घडलं, ते जर मोठ्या प्रमाणात ते पोलिसांनी थांबवलं. मी पोलिसांचा त्या घटनेकरता धन्यवाद देतो.